नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा Police bharti दोन हजार चोवीसमध्ये जो काही पालघरला पेपर झाला त्यामधले सर्व जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. सर्व प्रश्न अतिशय मत सॉरी आपण घेतलेले आहेत आणि तेच प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेले आहेत. तुम्हाला नंतर कळेलच की कोणकोणते प्रश्न आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेले होते आणि तेच प्रश्न बघा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहेत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे आणि हेच प्रश्न बघा इतर ज्या काही जिल्ह्यांमध्ये परीक्षा होणार आहेत त्यामध्ये देखील ते विचारले जाऊ शकतात. पहिला प्रश्न विचारण्यात आला होता, तर कोविड नाईन्टीन महामारीमुळे परदेशात अडकलेल्या भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठी खालीलपैकी कोणते अभियान राबवण्यात आले होते? तर पर्याय ड बघा, ऑपरेशन वंदे भारत. तर ऑपरेशन वंदे भारत हे कोविड नाईन्टीन महामारीमुळे परदेशात अडकलेल्या भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठी हे अभियान राबवण्यात आले होते. हे सर्व प्रश्न कोणत्या जिल्ह्याचे आहेत? तर बघा पालघर. पालघरचा आज नुकताच पेपर पार पडला. यामध्ये आपण जी केचे तसेच महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील संकटग्रस्त महिलांना तातडीने आवश्यक माहिती व सहाय्य मिळवण्यासाठी खालीलपैकी कोणती टोल फ्री हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे? तर पर्याय ब एकशे एक्क्याऐंशी. एकशे एक्क्याऐंशी ही टोल फ्री हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे. तर कशासाठी? तर महाराष्ट्रातील संकटग्रस्त महिलांना तातडीने आवश्यक माहिती व सहाय्य मिळवण्यासाठी. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, पंकज अडवाणी हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? हा पण प्रश्न आपण पोलीस भरतीमध्ये घेतला होता आणि तोच प्रश्न परीक्षेमध्ये रिपीट झालेला आहे. तर पंकज अडवाणी हे नाव पर्याय ब बिलियर्ड्स, बिलियर्ड्स या खेळाशी संबंधित आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, हा देखील आपण परीक्षेमध्ये आपलं सॉरी जे काही रोज सिरीज पाहतो त्यामध्ये घेतलेला आहे. तर व्योममित्र हा खालीलपैकी काय आहे? तर सर्वांना माहिती असेलच. तर पर्याय ब महिला रोबोट. व्योममित्र हा महिला रोबोट आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, हा देखील आपण घेतलेला आहे आणि I am P म्हणून सांगितला देखील होता. तर पुढचा प्रश्न काय आहे? तर सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर पर्याय ब अरविंद पनगारिया. अरविंद पनगारिया हे सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. पंधराव्या वित्त आयोगाचे कोण? तर एन के सिंग.
पुढचा सहावा प्रश्न आहे, स्वच्छमुख अभियानाअंतर्गत महाराष्ट्राचा स्माईल अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर पर्याय ड सर्वांना माहिती असेल, सचिन तेंडुलकर यांची स्वच्छमुख अभियानाअंतर्गत महाराष्ट्राचा स्माईल अँबॅसेडर म्हणून बघा नियुक्ती केली आहे. पुढचा प्रश्न आहे, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कोणत्या विद्यापीठाकडून डी लिट पदवी प्रदान करण्यात आली आहे? पर्याय सी डी वाय पाटील विद्यापीठ. तर डी वाय पाटील विद्यापीठ यांच्याद्वारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना डी लिट पदवी ही प्रदान करण्यात आली आहे. त्यानंतरचा आठवा प्रश्न आहे, नेत्रभिंग अपारदर्शक होणारा डोळ्यांचा विकार कोणता? पर्याय सी मोतीबिंदू. नेत्रभिंग अपारदर्शक होणारा डोळ्यांचा विकार हा नेत सॉरी मोतीबिंदू आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? पर्याय ब श्रीमती रश्मी शुक्ला हे महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक आहेत. तसेच पहिल्या पोलीस महासंचालक देखील आहेत महाराष्ट्राच्या. यांच्या अगोदर कोण होते? तर रजनीश शेठ हे महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक होते. त्यानंतर हा देखील प्रश्न भरपूर आपण रिपीट केलेला आहे बघा. महाराष्ट्रातील विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? तर पर्याय ड अठ्ठ्याहत्तर. महाराष्ट्रातील विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? तर अठ्ठ्याहत्तर एवढी आहे. जिल्हा परिषदेची सदस्य संख्या किती आहे? तर चौतीस. महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका किती आहे? तर एकोणतीस. महाराष्ट्रातील विधान सॉरी विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी. दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेची. लोकसभेची सदस्य संख्या किती? तर अठ्ठेचाळीस. जिल्हे किती आहेत? तर छत्तीस जिल्हे, तीनशे अठ्ठावन्न तालुके. त्यानंतर डायरेक्ट जी केचा प्रश्न विचारला आहे शहाऐंशीवा. कोणता प्रश्न आहे? तर भारतीय दंड संहिता अठराशे साठ या कायद्यात बदल करून दोन हजार तेवीसमध्ये टिंबटिंब हा कायदा संसदेत पारित करण्यात आला. तर पर्याय ब भारतीय न्याय संहिता. भारतीय न्याय संहिता हा कायदा संसदेत पारित करण्यात आला. कशात बदल करून? तर भारतीय दंड संहिता अठराशे साठ या कायद्यात बदल करून.
सत्याऐंशीवा प्रश्न आहे, सूर्यमाळ कडा हे कोणत्या जिल्ह्यातील सर्वात उंचीचे ठिकाण आहे? तर पर्याय सी पालघर. तर पालघर जिल्ह्यातील सूर्यमाळ कडा हे पालघर जिल्ह्यातील सर्वात उंचीचे ठिकाण आहे. त्यानंतरचा अठ्ठावीसावा अठ्ठ्याऐंशीवा प्रश्न विचारला आहे, पालघर तालुक्यातील कोणता राष्ट्रीय महामार्ग जातो? सॉरी, प्रश्न वेगळाच आहे, ते जरा मिस्टेक झालेली आहे. तर पालघर जिल्हा तालुक्यातून पालघर तालुक्यातून कोणता राष्ट्रीय महामार्ग जातो? पर्याय ब मुंबई अहमदाबाद. पालघर तालुक्यातून मुंबई अहमदाबाद हा राष्ट्रीय महामार्ग जातो. पुढचा एकोणनव्वदवा प्रश्न आहे, राजे मुकणे यांचे स्वतंत्र संस्थान फाल पालघर जिल्ह्यात कोठे होते? पर्याय सी जव्हार. जव्हार या ठिकाणी होते राजे मुकणे यांचे स्वतंत्र संस्थान. त्यानंतरचा नव्वदावा प्रश्न विचारला आहे, खालीलपैकी कोणत्या तालुक्यास समुद्र किनारा लाभलेला नाही? पर्याय ब मोखाडा. बाकी सर्व तालुक्यांना समुद्रकिनारा लाभलेला आहे, म्हणजेच तलासरी, डहाणू आणि पालघर या तिन्ही तालुक्यांना समुद्रकिनारा लाभलेला आहे, मोखाडेला लाभलेला नाही. त्यानंतरचा एक्क्याण्णवा प्रश्न आहे, उत्तरेकडून दक्षिणेकडे गेल्यास खालीलपैकी जलविद्युत केंद्रांचा कोणता क्रम बरोबर आहे? पर्याय ए बरोबर आहे, भाटघर, कन्हेर, राधानगरी, कोयना. सॉरी, चुकीचा पर्याय आहे. पर्याय ड भाटघर, कन्हेर, कोयना, राधानगरी हा आपला योग्य पर्याय असणार आहे. तर उत्तरेकडून दक्षिणेकडे गेल्यास भाटघर, कन्हेर, कोयना, राधानगरी असा क्रम बरोबर आहे. पुढचा ब्याण्णवा प्रश्न आहे, मच्छीमाराचे शास्त्रीय शिक्षण देणाऱ्या शाळा महाराष्ट्रात मुंबईबरोबर टिंबटिंब येथेही आहेत. पर्याय अ सातपाटी व रत्नागिरी. सातपाटी व रत्नागिरी या ठिकाणी आहेत मच्छीमारीचे शास्त्रीय शिक्षण देणाऱ्या शाळा. त्र्याण्णवा प्रश्न आहे, इतिहासात होळकर राजवंशाचे संस्थापक कोण आहेत? पर्याय ए मल्हारराव होळकर. इतिहासात मल्हारराव होळकर हे होळकर राजवंशाचे संस्थापक आहेत. चौऱ्याण्णवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण लोकहितवादी म्हणून प्रसिद्ध आहेत? हा देखील प्रश्न आपण भरपूर वेळा रिपीट केलेला आहे. तर पर्याय ड गोपाळ हरी देशमुख हे लोकहितवादी म्हणून प्रसिद्ध आहेत.
पंच्याण्णवा प्रश्न आहे, भारतातील सुप्रसिद्ध स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती मीटर आहे? पर्याय क एकशे ब्याऐंशी. भारतातील सुप्रसिद्ध स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती मीटर आहे? तर एकशे ब्याऐंशी मीटर. त्यानंतरचा शहाण्णवा प्रश्न आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभार्थींना दरमहा किती रकमेचा आर्थिक लाभ दिला जाणार आहे? पर्याय सी पंधराशे, सॉरी पर्याय ए पंधराशे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभार्थींना दरमहा पंधराशे रकमेचा आर्थिक लाभ हा दिला जाणार आहे. सत्त्याण्णवा प्रश्न आहे, ग्रामसभेत खालीलपैकी कोणाचा समावेश होतो? पर्याय सी अठरा वर्षावरील संबंधित गावातील सर्व नागरिक. अठ्ठ्याण्णवा प्रश्न विचारला आहे, एक हॉर्स पॉवर म्हणजे किती वॅट? सर्वांना माहिती असेल, पर्याय ड सातशे शेहेचाळीस. एक हॉर्स पॉवर म्हणजे सातशे शेहेचाळीस वॅट. नव्याण्णवा प्रश्न आहे, घटनेच्या कोणत्या कलमान्वये जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देण्यात आला होता जो सन दोन हजार एकोणीस रद्द करण्यात आला? पर्याय सी तीनशे सत्तर. घटनेच्या तीनशे सत्तर कलमान्वये जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देण्यात आला होता जो सन दोन हजार एकोणीसला रद्द करण्यात आला. त्यानंतरचा शंभरावा प्रश्न आहे, नवीन संसद भवनाचे उद्घाटन माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते टिंबटिंब रोजी करण्यात आले. पर्याय सी अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस. तर नवीन संसद भवनाचे उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस रोजी करण्यात आले. मित्रांनो, अशा प्रकारे आपण जो काही आज पालघर जिल्ह्यामध्ये पेपर झाला हा सेट कुठला होता तर बी, आणि हा प्र पेपर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेला आहे. जेवढे काही प्रश्नपत्रिका आपल्याला मिळतील त्या सर्व प्रश्न पत्रिका कव्हर करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तसेच चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन प्रश्न आणि महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका पाहावयास मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.